देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा मुंबईत आले, लालबाग राजाचं दर्शन घेऊ लागले, तर संजय राऊताच्या पोटात गोळा उठण्याचं कारण काहीच नाही. मला असं वाटतं की राऊतांनी आता आमची काळजी करण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाची काळजी करावी, स्वतःच्या नेतृत्वाची काळजी करावी, कारण महाविकास आघाडीनं तर त्यांना आता थोडं बाजूला केलंय. काल परवा पाहिलं सांगलीमध्ये राहुल गांधी, शरद पवार एकत्र आले, त्यांनी कार्यक्रम घेतला, उद्धवजीला बोलावलं नाही. तुम्ही तर आता मुख्यमंत्री पदावर हळद लावून बसलेला आहात खुर्चीवर, मला चेहरा बनवा, मला चेहरा बनवा, तीन तीन दिवस दिल्लीला जाऊन राहिलात आणि आता शरद पवारांनी तुम्हाला दाखवून दिलं की तुम्ही चेहरा तर नाहीच, तुम्ही या स्पर्धेत सुद्धा नाही. आणि म्हणून आता उद्याच्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार एकत्र होऊ लागलेत, दोघांचं मिलनही होऊ शकतं, शरदचंद्रजी पवार काँग्रेसमध्ये पण जाऊ शकतील. ही सर्व काळजी तुम्ही करायला पाहिजे, कारण आता मोठ्या साहेबाला सुप्रिया ताईचा चेहरा बनवायचा हे लक्षात घ्या.